नमस्कार मित्रांनो, तर मी Omkar Ghawali तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि आज एक मी फ्री हँड स्केच करणार आहे. टोटल मी 4 स्केच एका पेपरवरती बनवणार आहे. आणि एक 2 वर्षाचा मुलगा जेव्हा असतो तेव्हा त्याच्यामध्ये चेहरा कसा असतो आणि तो जसा मोठा होत जातो त्याच्यामध्ये चेहऱ्यामध्ये कसे बदल होत जातात चेहऱ्यावरती, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे स्केच काढून. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग आता व्हिडिओ स्टार्ट करूया.
मी एक स्केच कंप्लीट केला आहे, तुम्हाला मी दाखवतो किती कंप्लीट केलं आहे आणि नंतर मग पुढे व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहिल्यांदा दाखवतो. तर हे बघा, एक स्केच मी कंप्लीट केला आहे 2 वर्षाच्या मुलग्याचा. आणि आता मी 6 वर्षाच्या मुलग्याचा चेहरा कसा असतो, बदल होतो, 2 वर्षानंतर 6 वर्षामध्ये कसा बदल होतो तो मी आता दाखवणार आहे.
तो पहिला दिसतोय ना, तो 2 वर्षाचा मुलगा आहे. त्यानंतर जसा तो मोठा होतो तसा 6 वर्षाचा दाखवला आहे मी. तर त्याच्या चेहऱ्यामध्ये बघा कसा फरक जाणवतो. त्यानंतर हा 3 नंबरला आहे तो म्हणजे 15 वर्षाचा मुलगा. म्हणजे 6 वर्षाच्या नंतर त्याच्या 15 वर्षापर्यंत एवढा बदल होतो. काही दिवसांपूर्वी एक कपल स्केच मी ड्रॉ केलं होतं, तर कमिशनवर, तर ते आहे फ्रेम करायला दिलं होतं मी. तर कस्टमरला फ्रेमसुद्धा करून त्याच्यासोबत पाहिजे होती. तर आता तेच घ्यायचं आहे आणि ते कस्टमरला द्यायला जायचं आहे. तर शेवटपर्यंत बघा, आपण त्यांची रिॲक्शन बघूया काय आहे ती, त्यांना कसं वाटतं हे विचारूया त्यांच्याकडून. तर शॉपमधून पहिल्यांदा आपण फ्रेम घेऊ, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ तिकडे आपण त्यांना द्यायला. चला तर मग. मित्रा, एक स्केच दिलं होतं बघ ना, कपल स्केच. हां, हेच आहे, हेच आहे. हां, किती आहे ते? त्याला हे करून दे ना, आपलं काय म्हणतात ते, कवर करून दे ना, गिफ्ट पॅक करून दे ना.
हे केमिकल लॅमिनेट आहे.
आम्ही चाललो आहे स्केच द्यायला. तर ह्या हातामध्ये माझी स्केच आहे, हे बघा. तर आता बघूया जाऊन त्यांना, त्यांची रिॲक्शन बघूया आपण कशी वाटते त्यांना, स्केच कसं वाटलं, त्यांच्याकडून रिस्पॉन्स घेऊया. तर चला तर मग.
आणि पॅकिंग तर खूप जसं काय अक्षरशः गिफ्ट रॅपिंगमधनं आणलं आहे त्या प्रकारे तू दिलास. Thanks.
धन्यवाद.